या मतदारसंघामध्ये जे Amit Thackeray तुमचे विरोधक आहेत, विरोधात उभे आहेत, मनसेचे आहेत, खरं तर असं सुद्धा समोर येत आहे, माहिती मिळते की नितीन सरदेसाईंची कुठेतरी तयारी होती या सगळ्याबाबत. काय वाटतं तुम्हाला?
नितीन सरदेसाई हे सुद्धा आमचे चांगले मित्र आहेत. त्यांनी पत्रकं पण छापली होती.
हम्म.
ती पत्रकं छपाई छापखान्यात मी पाहिलीसुद्धा होती, कोणीतरी आणून दाखवलं. मी म्हटलं चला एक चांगला उमेदवार आहे, चांगली लढाई होईल, एक विचार घेऊन पुढे जाणारा सरदेसाई हा एक चांगला कार्यकर्ता आहे लोकांमधला.
हम्म.
पण त्या कार्यकर्त्याचा बळी दिलाच की.
हम्म.
म्हणजे आपण लोकांना ज्या वेळेला तत्त्वज्ञान सांगतो त्यावेळेला त्यांनी काय केलं, अशा प्रकारच्या एका मित्राचा आणि चांगला कार्यकर्त्याचा बळी देऊन आणला त्याला मुलगा.
हम्म. घराणेशाहीवरती बोलत असताना आता मुलाला जी उमेदवारी दिली त्यावरून ते घराणेशाही जपतायत असं वाटतं.
येतंय ना सरळ आता याच्यात आणखीन काय, कार्यकर्ता एखादा आला असता तर मला असं वाटतं लोकांनी आणखीन मनसेनेला सुद्धा डोक्यावर घेतलं असतं.
हम्म.
पण लोक कार्यकर्त्याचा बळी दिला आणि मुलाला पुढे आणलं, नाही आवडलं लोकांना ते.
हम्म. हम्म. का असं का केलं असं वाटतं?
आता का केलं त्यांना विचारा.
हम्म.
केलं हे नक्की दिसतंय. आम्ही जेव्हा इतर गोष्टी सांगतो, इतरांना जेव्हा सांगतो त्यावेळेला स्वतः हे लक्षात ठेवायला होतं.
हम्म. आपण अगदी शेवटच्या टप्प्यात आहोत. ज्या प्रकारे आपण पाहतोय की आता ही निवडणूक आहे, या अगोदर तुमच्यासोबत बरेच जवळचे तुमचे नेते मंडळी होते, कार्यकर्ते सुद्धा होते, मात्र एक अशी व्यक्ती होती आपण पाहतोय की ज्या वेळेला तुम्ही ज्या ज्या वेळेला तुम्ही कोणत्याही निवडणुकीला असाल, उभे असाल, त्या त्यावेळेला तुमच्या त्या सोबत असायच्या राजनंदा सरवणकर. काय वाटतं त्यांची आता आठवण येते का? ज्या प्रकारे बंड झाला त्याच्यानंतर सदा सरवणकरांना धीर देण्यासाठी त्यांची कुठे आठवण येते का?
तर ते साहजिक आहे. ती काही कुठली राजकारणी नव्हती,
हम्म.
म्हणजे सोबती होती.
हम्म.
साथ गेल्यानंतर वाटतं वाईट.
हम्म.
बाकी राजकीयदृष्ट्या तिने काही कधी राजकारणात भाग नाही घेतला. हळदी कुंकवाला जाण्याव्यतिरिक्त तिने कधी काही केलं नाही.
हम्म.
मला असं वाटतं ते वैयक्तिक आहे, त्या वेदना आपल्याला जगाला नाही सांगता येत.
हम्म. अगदी शेवटचा प्रश्न, नश आमदार होण्यासाठी तुम्ही चौथ्यांदा नशीब आजमावत आहात. आमदार झाल्यानंतर मंत्रिमंडळात जाण्याची इच्छा आहे का, आणि असल्यास कोणत्या मंत्रिपदावर काम करायला आवडेल?
मला असं वाटतं मी एक भिंती रंगवणारा, झेंडे लावणारा सर्वसामान्य शिवसैनिक आहे. आमचे स्वप्न मंत्री बनाय बनायची नाही, जी तेव्हा नव्हती आजही नाहीत. मला असं वाटतं की आपण सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जे जी काही संधी मिळेल त्या संधीचं सोनं करावं. मला ज्यावेळेला स्थायी समितीचा अध्यक्ष मी झालो, बाळासाहेबांनी आशीर्वाद दिले, त्यावेळेला जवळजवळ दोनशे अडतीस मुलांना मी नोकरीला लावलं होतं. ही संधी असते. अशा प्रकारची जर संधी मिळाली तर आपण आपले, आपल्या बरोबरचे, आपले मतदारसंघातले जे लोक आहेत, मतदार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची भावना असते. पण त्याच्यासाठी काहीतरी जाऊन करा, मंत्रिपद मागा. मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणूनच काम करण्यास मला आवडेल.